नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. सेना भवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास सर्वोच्च स्थान द्यावे, शिवजयंती 19 फेब्रुवारीलाच साजरी करावी, मराठा क्रांती मोर्चाची मागणी. बारामतीत खासदार सुप्रिया सुळेंना लोकसभेसाठी कडवे आव्हान, भाजपचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब किसबे लढवणार सुळेंच्या विरोधात लोकसभा. राज्यातील अनुसूचित जाती निवासी आश्रमशाळा संस्था चालकांचा अनुदानासाठी सामूहिक आत्मदहनाचा सरकारला इशारा. जलसंपदा विभागातील कर्मचाऱ्यांचे आझाद मैदानात आंदोलन, 2400 ग्रेड पेसह इतर मागण्यांसाठी केले आंदोलन. आणि मुंबईत 6 ते 8 फेब्रुवारीला भरणार जादूगारांची जादुई परिषद, जादूगार भूपेश दवे यांचे आयोजन. 2400 ग्रेड पे प्रमाणे वेतन श्रेणी देण्यात यावी आणि अन्य काही प्रमुख मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य सिंचन कर्मचारी संघटनेनं मुंबईच्या आझाद मैदानात धरणे आंदोलन केले. महाराष्ट्रातील जलसंपदा विभागातील दप्तर कारकून, कालवा निरीक्षक आणि मोजणीदार कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
महाराष्ट्र राज्य सिंचन कर्मचारी संघटनेचा
हा एल्गार आहे राज्यातील जलसंपदा विभागातील दप्तर कारकून, कालवा निरीक्षक आणि मोजणीदार कर्मचाऱ्यांचा. महाराष्ट्र राज्य सिंचन कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या नेतृत्वाखाली अध्यक्ष MG Fandilolu, कार्याध्यक्ष PL Kukde, सरचिटणीस गणेश सोनावणे आणि राज्यभरातील जलसंपदा विभागातील हजारो कर्मचारी मुंबईच्या आझाद मैदानावरती धडकले. 2400 रुपये ग्रेड पे मिळावा, कायम प्रवास भत्ता मासिक 3000 रुपये वेतनात अदा करावे, रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी या आणि अशा अन्य काही प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आल्याचं संघटनेचे अध्यक्ष MG Fandilolu यांनी सांगितले.
कालवा निरीक्षक, मोजणीदार, दप्तर कारकून या पदाच्या कर्मचाऱ्यावर झालेल्या अन्यायाविरोधात आम्ही आज लढा पुकारलेला आहे. गेली 20 वर्षापासून आमच्यावर अन्याय झालेला आहे. कालवा निरीक्षक, मोजणीदार, दप्तर कारकून व तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक ही सर्व पदं समकक्ष पदे होती. त्यामुळे शासनाने चौथ्या वेतन आयोगापर्यंत आम्हाला समान वेतन दिलेलं होतं. पाचव्या वेतन आयोगामध्ये तलाठी या पदाला वेतन श्रेणी वाढ दिलेली आहे. सहाव्या वेतन आयोगामध्ये ग्रामसेवकांना वेतन श्रेणी वाढ दिलेली आहे, परंतु आमच्या पदाला आज देखील सातव्या वेतन आयोगामध्ये सुद्धा वाढ मिळालेली नाहीये.
ह्याचा आमच्या कर्मचाऱ्यामध्ये संतापाची लाट उसळल्यामुळे आमचा संपूर्ण महाराष्ट्राचा कर्मचारी आज जवळजवळ 2,000 ते 2,500 संख्येने या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेला आहे. शासनाला आमची विनंती राहील, आज आमचा संप नसून हा जनतेचा, शेतकऱ्यांचा संप आहे. कारण आम्ही संप केल्यामुळे जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या अडचणी निर्माण होतील, तर जनतेला आणि शेतकऱ्याला वेठीस धरू नये याकरिता आमची मागणी त्यांनी प्रामुख्याने मान्य करायला पाहिजे, ही आमची विनंती राहील. समकक्ष पद तलाठी, ग्रामसेवक याप्रमाणे आम्हाला वेतन श्रेणी मिळण्यासाठी 6व्या वेतनातील आयोगातील ग्रेड वेतन रुपये 2400 आम्हाला मिळाला पाहिजे आणि त्याप्रमाणे आमची पुढील वेतन श्रेणी आम्हाला मिळायला पाहिजे. ह्या न्याय व हक्काच्या मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. मी शेवटच्या दिवशी शासनाला सांगेन, 8 दिवसानंतर या ठिकाणी जर निर्णय नाही झाला तर शासनाला आम्ही उग्र लढ्याचा इशारा देऊ. आमच्या या मागण्यांची जर शासनाने कुचेष्टा केली, येत्या भविष्यामध्ये 4 दिवसात 8 दिवसात आमचा संप मिटला पाहिजे, मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, एवढीच आमची अपेक्षा आहे. त्या दृष्टिकोनातून शासनाला आम्ही विनंती करतोय.
जलसंपदा विभागातील कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका शेतकऱ्यांच्या बरोबरच सरकारी तिजोरीलाही बसतोय, कारण हे कर्मचारी करवसुलीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी अपेक्षा आहे आणि त्याकडे सरकारने देखील गांभीर्यानं पाहणं गरजेचं असल्याचं सरचिटणीस गणेश सोनावणे यांनी म्हटलंय.
आमचा हा जो प्रश्न आहे हा आजकालचा प्रश्न नाही आहे. जवळपास 20 वर्षापासून आपल्या प्रलंबित मागण्या, आमच्या प्रलंबित मागण्या आहेत आणि त्या न्याय्य मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. आज जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये आज दुष्काळी परिस्थिती आहे आणि दुष्काळी परिस्थितीमध्ये त्या पाण्याचं संरक्षण करण्यासाठी आमच्या कर्मचाऱ्यांना तिथं थांबावं लागतं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर शासन आमच्या मागण्यांचा विचार करत नसेल तर येणाऱ्या महिन्यामध्ये शासनाचा पाणीपट्टी वसुली हाही प्रश्न गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. कारण आमच्या ज्या मागण्या आहेत, आम्ही शासनाला कोटी रुपये महसूल वसूल करून देतो. सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी आमचा क्षेत्रीय कर्मचारी दिवसरात्र राबतो. अशा एवढे काम करूनसुद्धा एका कर्मचाऱ्याचं काम तीन कर्मचाऱ्यांचं काम एक कर्मचारी करतो. असं असूनसुद्धा आमच्या मागण्या पूर्ण होत नसल्यामुळे आज नाही इलाज असतो आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला आहे.
कॅमेरामॅन शैलेश करंडेसह पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.